कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे नूतन वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांची धडाकेबाज कामगिरी. अवघ्या 2 तासातच चोरांना ठोकल्या बेड्या. चोरांच्या तथाकथित कडक सलामीऐवजी जेलची हवा. शहरातील अवैध धंदेवाले व चोरांना निश्चितच घाम फुटणार. दिनांक 15 जून 25 रोजी शहरातील कोर्ट रोड येथील देवेंद्र दिलीप डाके यांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की घराच्या दरवाजाचे लॉक तोडून LED TV, setup box व संसार उपयोगी भांडे कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेले आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी तात्काळ तपासाच्या सूचना दिल्या. आरोपीच्या शोधकामी टीम रवाना केली असता सदर गुन्हा हा अजय उर्फ मावड्या प्रभाकर पवार, राहणार हनुमान नगर, कोपरगाव यांनी केले असल्याचे निष्पन्न झाले. आरोपीला 2 तासातच police head constable Deepak Rokade, Prakash Kundhare यांनी ताब्यात घेतले. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. चोरी गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला असून माननीय न्यायालयात हजर करून त्यास पोलीस कस्टडी घेऊन रिमांड घेण्यात आला आहे. उत्कृष्ट व धडाकेबाज कामगिरी ही जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय उपअधीक्षक शिरीष वमने यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली PI Ramkrishna Kumbhar, PSI Deepak Rothe, police constable Deepak Rokade, Prakash Kundhare, Ganesh Kakade, Sumbe, Mahesh Phad यांच्या या पथकाने महत्त्वपूर्ण कार्यवाही केली. या तत्पर कारवाईने निश्चितच गुन्हेगारांना घाम फुटल्याशिवाय राहणार नाही. रहीम का पठाण, सतर्क 24 तास न्यूज चॅनल, कोपरगाव. धन्यवाद.